तर चला आज आपण बनवूया पावभाजी. त्याला लागणारं बघूया आपण सा सामान काय काय आहे. आज आपण भाजी बनवणार आहे कुकरमध्ये आणि मुलं बीट खात नाहीत, ह्याच्यासाठी हे स्पेशल लहान मुलासाठी आहे. माझे पण मुलं बीट खात नाहीत, पण हे बघा अशा प्रकारे बीट पावभाजीमध्ये घालायचे. दाखवते मी तुम्हाला कसं करायचं. हे आहे बीट, कांदा, शिमला मिर्च, मिरची, लसूण, आलाचा तुकडा, टमाटो आणि आपले ते वटाणे, आणि इथं घेतलेला आहे मोठासा एक बटाटा, आणि हा घेतलेला आहे गाजर, हा घेतलेला आहे फ्लावर, आणि लागतंय आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला, मीठ, हळद, लाल चटणी, आणि हे आहे पावभाजी मसाला, थोडासा एव्हरेस्टचा मसाला आणि थोडासा सांबार मसाला घालणार आहे मी. तर बघा मुलं ज्यांची बीट खात नाही, ह्या जर भाजीमध्ये आपण बीट घातलो तर त्यांना कळणार पण नाही आणि खूप टेस्टी पण लागणार. तर चला आपण करूया भाजी. तर बघा कुकरमध्ये ठेवलेला आहे मी अर्धा ग्लास पाणी. तर ह्याच्या अगोदर आपण टाकूया बीट. हे आहे बीट. ह्याच्यानं आपल्याला कलर पण टाकायची गरज नाही या पावभाजीमध्ये. बीट टाकून घेतलं आणि असं आपल्या मुलांना कळणार पण नाही की आपण पावभाजीमध्ये बीट टाकलेला आहे. हे टाकूया बटाटा. तर बघा ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे बीट, बटाटं, कांदा, टमाटर, शिमला मिरच आणि दोन आपले साधे मिरच्या कट केलेल्या आहे आणि वटाणे टाकलेलं आहे. आता राहिलेलं आहे आपलं गाजर आणि फ्लावर, एवढं टाकून घेऊया. मी बटाटा थोडंसंच वापरते आणि भाज्या भरपूर वापरते, कारण मुलं खात नाहीत गाजर बीट. तर ह्याच्यामध्ये मी भाज्या बीट आणि गाजर भरपूर वापरते, बटाटा थोडंसं. आणि ह्याच्यामध्ये फ्लावर टाकूया. फ्लावर मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर बघा असं झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले टाकूया. तर बघा सगळे मी भाज्या टाकून घेतलेल्या आहेत. तर आपण ह्याच्यामध्ये टाकूया मीठ. हे आहे मीठ, थोडंसं टाकू कारण शिजून भाज्या थोडं होत्यात. आणि थोडीशी लाल चटणी टाकू. कलर यायला तर आपण बीट टाकलेलं आहेच, तरीसुद्धा थोडीशी अशी लाल चटणी आणि थोडीशी हळद. आता टाकूया आपण पावभाजी मसाला, ह्याच्यामध्येच टाकूया. हे आहे एक पॅकेट पावभाजी मसाला. आणि ह्याच्यामध्ये टाकूया एव्हरेस्टचा थोडासा गरम मसाला टाकूया. एव्हरेस्टचा गरम मसाला.
तर बघा सगळे मसाले टाकून झालेत. आता ह्याला आपण छान असे मिक्स करू आणि ह्याचे दोन तीन शिट्ट्या काढून घेऊ. तर बघा कलर तर किती छान आलेला आहे बीटमुळं, आपल्याला कलर टाकायची पण गरज नाही. अशा पद्धतीने माझ्या करून बघा, मुलं बीट घातले का नाही कळणार पण नाही आणि मुलं खूप छान झाले अशी म्हणून खातील. माझ्या मुलांना तर खूप आवडतं, कारण त्यांना मी सांगतच नाही की ह्याच्यामध्ये बीट घातलेलं आहे म्हणून. तर चला ह्याच्यामध्ये थोडंसं अजून अर्धा ग्लास पाणी लावून मग शिट्टी करून घेऊ. तर चला बघूया आपली भाजी कशी झाली आहे. बघा असं शिजलेले आहे. मी म्हणलं ना कुकर गच्च भरलं होतं. तर बघा भाज्या शिजल्यावर बघा कलर टाकायची गरज सुद्धा नाही आहे. आपल्या मस्त अशा भाज्या पूर्ण शिजून हे झालेले आहेत छान. आता आपण ह्याला फोडणी देऊया. तर बघा भाजी पूर्ण आपली थोडंसं मी पाणी घातलंय घट्ट होईल म्हणून, अजून शिजून घट्ट होते म्हणून थोडंसं पाणी केलेलं आहे. चला आता आपण पावभाजीला फोडणी देऊया. तर ह्याच्यामध्ये कढईमध्ये टाकलेलं आहे मी तेल, आता टाकत आहे बटर. बटरशिवाय तर पावभाजी हेच आहे अपूर्ण. तर ह्याच्यामध्ये आपण टाकूया थोडीशी जिरे. मसाले तर अगोदर टाकलेलाच आहे म्हणून काय टाकायची गरज नाही आहे. फक्त थोडासा कांदा टाकूया आणि अद्रक लसूण आपली किसलेली, बस एवढंच. बघा छान फ्राय झाले. आता अद्रक आणि लसूण ह्याच्यात टाकूया. सुगंध तर खूप छान सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भाजी टाकून घेऊया. जेवढी लागते तेवढीच मी फोडणी देणार आहे, सगळी देऊन देणार नाही, कारण जसं खातील तसंच आता मुलं खातील, आम्हाला अजून उशीर आहे. तर आता आपण भाजी टाकून घेऊ. तर बघा आपल्या भाजीचा कलर बघा, कलर टाकायची पण गरज नाही या, मुलांना कळणार पण नाही की आपण ह्याच्यामध्ये बीट टाकलेला आहे म्हणून. तर चला मी ह्याच्यात भाजी टाकून घेते सगळी. तर मी ह्याच्यावर थोडीशी फ्रोझन मटर टाकले, कारण ह्यांना काय शिजवायची गरज नाही, तुम्हाला तर माहित आहे. बघा किती छान आपल्या भाजीला कलर आलेला आहे. छान मिक्स करून घेऊया आणि थोडीशी हिला शिजू देऊया. त्याच्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. बघा किती छान दिसते आपली भाजी. सुगंध तर इतका छान सुटलेला आहे ना, तर बटर आणि आलं लसूणची पेस्ट. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे रेडी, कारण व्हिडिओ खूप लांब होत आहे. बस आता भाजीला थोडीशी उकळवायची, मग बटर आणि पाव बरोबर मजा घ्यायची. तर कशी वाटली मंडळी हे नक्की करून भाजी बघा, मुलांना कळणार पण नाही, आणि कमेंट करून मला नक्की सांगा.